दर्यापूर शहरातील टाटानगर येथील कसाबपुरा भागात एक प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना आज सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. कसाबपुरा या भागात राहणारे शेख सलीम व शेख सुलेमान या दोन्ही भावांची मुलं आरोपींच्या घराशेजारी खेळत असतात. त्यांना आरोपींनी दमदाटी करून हाणून लावले व आमच्या मुलांना का बरं दमदाटी करतो असा जाब विचारला असता नातेवाईकांच्या सांगण्यावरून आरोपी आणि शेख कलीम वय बत्तीस यांच्यामध्ये वादविवाद होऊन पुढे त्याचे रूपांतर हाणामारीत झाले व परिसरातील नागरिकांनी दोघांना आवराआवर केली. मात्र काही वेळ गेल्यानंतर आरोपींनी आपल्या दोन्ही मुलांना हत्यारासह बोलावून शेख सलीम व त्यांचा भाऊ शेख कलीम यांच्यावर प्राणघात हल्ला केला असे नातेवाईकांच्या सांगण्यावरून लक्षात येते. व या हल्ल्यामध्ये शेख सलीम वय अडोतीस यांच्यावर चाकूने उजव्या हातावर, छातीवर आणि मानेवर हल्ला केलेला आहे असे समजते. परिसरातील नागरिकांनी तात्काळ जखमी असलेल्या शेख सलीम आणि शेख कलीम या दोघेही भावांना दर्यापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात रुग्णांवर प्रथमोपचार केल्यानंतर डॉक्टरांनी गंभीर असलेल्या शेख कलीम यांच्या मानेला आणि छातीला जास्त मार असल्यामुळे त्यांना अमरावती येथे उपजिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले. रुग्णांना पाहण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे नागरिकांची खूप गर्दी झालेली असता दर्यापूर पोलिसांनी रुग्णालयात पाचारण केले व घटनेचा पुढील तपास आता दर्यापूर पोलीस करीत आहेत.
चाकून हल्ला आहे, दोन जण जखमी आहे. सरकारी दवाखान्यात गरज नाही वाढवून आले.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.